फरशी पुलावरून ट्रॅक्टर नदीपात्रात कोसळले, सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. सविस्तर वृत्त. काल सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास पिंपळनेर नवापूर रस्त्यालगत असलेल्या पानखेड गावाच्या फरशी पुलावरून ट्रॅक्टर कोसळले. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. काल सायंकाळी पिंपळनेर वन विभागाच्या नर्सरीतून विविध प्रजातीचे रोपे घेऊन ट्रॅक्टरवर बसरावाकडे निघाले असताना पानखेड गावाजवळ पांजरा नदीच्या पुलावरील रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे असून मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्या ड्रायव्हरने खड्डा चुकविण्याच्या प्रयत्नात फोर्ड कंपनीचे ट्रॅक्टर सरळ पंधरा ते वीस फूट नदीच्या पात्रात कोसळले. मात्र ट्रॉलीच्या हुकात ट्रॅक्टर अडकले असल्याने ते पुलावर लटकलेल्या परिस्थितीत दिसून येत असून सदर ड्रायव्हरने प्रसंगावधान राखत पाण्यात उडी घेतल्याने सुदैवाने ड्रायव्हर बचावला. रात्री उशिरापर्यंत क्रेनच्या सहाय्याने ट्रॅक्टर बाहेर काढण्याचे काम सुरू होते. सदर ट्रॅक्टर बसरावड येथील असल्याचे समजते. ड्रायव्हरला खासगी दवाखान्यात प्रथम उपचारासाठी दाखल केले. सदर घटना घडली त्यावेळी समोरच्या बाजूने कोणतेही वाहन येत नसल्याने मोठी दुर्घटना टळली असे प्रथमदर्शनी नागरिकांना दिसल्याचे समजते. पिंपळनेर ते वारसा फाट्यापर्यंत रस्त्यांची कामे धीम्या गतीने व निकृष्ट दर्जाने चालू असून प्रशासनाने वेळीच उपाययोजना व लक्ष देणे अपेक्षित आहे, अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.